नमस्ते, Anjali's Special चॅनलमध्ये मी अंजली सर्व मैत्रिणींचे स्वागत करते. आज आपण लोकरीच्या फुलाचं तोरण बनवायचं आहे, त्याच्यासाठी आपल्याला पट्टी बनवायची आहे. तर ही पट्टी आपण चौकटीला जी लावतो तर ती पट्टी तयार करायची. ह्या कलरनी मी झेंडूचे फूल बनवलेत. तर आता आपल्याला त्याची पट्टी तयार करायची आहे. तर पट्टी तयार करण्यासाठी मी हीच लोकर घेतली, तुम्हाला जी आवडेल ती तुम्ही घेऊ शकतात. पट्टीसाठी कोणी कोणी व्हाईटसुद्धा घेतात. तर कुठल्याही कलरचं तोरण असेल तर व्हाईट पट्टी लावली जाते, पण मी याच ज्याची फुलं बनवलेत त्याचंच तोरण बनवते. तर या ठिकाणी नाही तर तुम्ही हिरवं जरी घेतला तरी ज्या पान जे पान बनवणार आहे त्याचं जरी घेतलं तरी चालेल. तर या ठिकाणी बघा स्टार्टिंगला मी साखळी तयार करून घेते. तर या ठिकाणी मी सात साखळी घेते. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. आता ही सात घेतले आणि त्याच्यानंतर वरती तीन घेते. आता त्यानंतर हे तीन सोडून इथं मी एक खांब करणार. आता पूर्ण ही जी साखळी आहे तिथपर्यंत आपल्याला खांब तयार करायचे. प्रत्येक साखळीतून एक एक खांब. खूप सोपं आहे, अवघड काहीच नाही आणि दिसायला खूप छान दिसतं. दाराला असेल किंवा मंदिराला असेल, तुम्ही छोटं मोठ्या साईजचं तोरण बनवू शकतात. तर किती फुलांचं आपल्या आवडीप्रमाणे त्याच्यात तुम्ही अकरा फुलांचं करा, एकवीस करा, पंधरा करा, तुम्हाला जेवढे असं वाटतं भरगच्च करायचं आहे तर आपण कमी जास्त झेंडूची फुलं लावू शकतो. त्याचबरोबर पानं, पण पट्टी आपल्याला आता या ठिकाणी बघा पट्टी जेवढी करल तर प्रत्येकांचे दार वेगवेगळे असतात. ज्या साईजनुसार असेल त्यानुसार आपल्याला ही पट्टीची साईज बनवायची. त्यानंतर हे खांब मोजून घ्यायचे.
तर या ठिकाणी बघा आपले नऊ खांब झालेत. तर आपल्याला दहा करावे लागतील. या ठिकाणी बघा अशी ही छोटीशी आपली ही तयार झाली. त्यानंतर असं फिरवून घ्यायचं. त्यानंतर इथं खांब न करता इथं दोन साखळ्या घ्यायच्या. त्यानंतर साईडला आणखीन एक खांब करायचा, एक साखळी घ्यायची खांबच्या बाजूला. आता राहिले हे आठ, तर कडेचे दोन सोडायचे, मध्ये किती आहेत ते मोजायचे. एक दोन तीन चार पाच सहा सहा आहेत, तर इकडून तीन सोडायचे आणि हे मध्य मध्यामध्ये आपल्याला चार खांब घ्यायचे. मग तुम्ही आता इथं बघा मध्ये चार किंवा चारच घ्यायचे, पण सम घ्यायचेत आपल्याला. मग इथं आपण डबल साखळी करू, तर आपल्याला इथं चार घ्यायचेत. बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला तोरणसाठी चौकटपट्टी बनवली बनवता येते एकदम सोप्या पद्धतीने वेगवेगळ्या डिझाईनची. एकदा आपल्याला खांब, साखळी, इलायची असे वेगवेगळे जे त्याचे प्रकार आहेत तर ते बेसिक आपल्याला आले पाहिजे. तर त्याचा भरपूर सराव करावा लागतो. एकसारख्या साखळ्या आल्या पाहिजे, एकसारखे खांब आले पाहिजे. खांबसुद्धा छोटे मोठे असतात, मुके खांब असतो. त्यानंतर आता बघा हे आपण इथं परत एक सा दोन साखळ्या घेतल्या, परत आपल्याला खांब तयार करायचा, तर त्यासाठी साखळी आहे तिथं असा एक वेढा घेतला. त्यानंतर या ठिकाणी बघा आपल्याला हे तीन खांब सोडून जे शेवटचे दोन आहेत त्याच्यामध्ये आपल्याला दोन खांब घ्यायचे. आता हे झालं. मग इथं जे आपण कडेला जी साखळी घेतल्या होत्या दोन, त्याच्यामध्ये एक आपण खांब करणार.
आता कडेला आलेला आहोत तर इथं दोन साखळ्या घ्यायच्या, परत फिरवायचं आणि आता इथं एक खांब घ्यायचा. तर ही हा एक खांब तयार झाला, दोन साखळ्या घेतल्या, मग इथं असा वेढा घ्यायचा आणि त्याच्यानंतर इथं खांबमध्ये एक खांब तयार करायचा. मग तो खांबमध्ये खांब कसा घ्यायचा, तर इथं जे आपण खांब घेतलेले असते इथं जे वरच्या साईडला दोन असे आपले हे दिसतात तर त्याच्यातून आपल्याला हा खांब तयार करायचा. तर या ठिकाणी बघा या पद्धतीने. तर मी खांब कसे बनवायचे, साखळी कशी बनवायची, इलायची कशी बनवायची, तर हे सगळं हे बेसिक खूप गरजेचं आहे. तुम्हाला साखळी परफेक्ट येणं गरजेचं आहे, खांब येणं गरजेचं आहे. खांबमध्ये पण तीन चार प्रकारे बनवलं जातं, ते सुद्धा दाखवलेलं आहे, छोटे छोटे फुलं बनवून. आता या ठिकाणी बघा दोन साखळ्या घ्यायच्या, त्यानंतर हे जे चार बनवलेले आहेत त्याच्या मध्यावरती परत चार बनवायचे. म्हणजे आपलं हे सर्कल आपल्याला जेवढी पट्टी साईजची पाहिजे तशी आता आपण हा पहिले पहिल्यांदा बनवलो, परत दुसऱ्यांदा फिरवून फक्त फिरवत राहायचं आपल्याला. तर या ठिकाणी बघा जे आपण पहिले स्टार्टिंगला चार घेतले होते, आता ह्याच्यामध्येच आपल्याला चार बनवायचे. याच्यामध्ये आपण चार खांब घेणार, त्यानंतर या ठिकाणी दोन साखळ्या, दोन किंवा एक घेतली तरी चालेल, पण पहिले स्टार्टिंगला जर इथं तुम्ही दोन घेतल्या असतील या ठिकाणी तर मग इकडं वरती सुद्धा आपल्याला पूर्ण पट्टी जी बनवायची आहे शेवटपर्यंत आपल्याला मग याच पद्धतीने बनवायचं. आता बघा इथं दोन साखळ्या घेतल्या, एक आता खांब घ्यायचा, तर या ठिकाणी ह्या खांबमध्ये पाठीमागच्या साईडला जे दोन दिसतात तिथं आपण हे खांब तयार करून घेणार. त्यानंतर दुसरा खांब घ्यायचा, तर ही जी आपण साखळी साईडला घेतलेली असते त्याच्यामध्ये बघा साखळीमध्ये न घालता इथं जे घालायचं आणि इथं बरोबर एक खांब तयार करायचा. परत आपल्याला परत काय करायचं, या ठिकाणी दोन साखळ्या. आता इथं या ठिकाणी बघा हे आपण खांब घेतला, मग इथं एक आणि ही दोन, दोन साखळी झाली. मग परत पुढं दुसरा खांब घ्यायचा त्याच्या साईडला. आता इथं खांब घ्यायचा नाही, कारण की ही साखळी जी झालेली असते ती खांबच तयार होते. आणि त्यानंतर इथं असं आपल्याला दुसरा खांब घ्यायचा. परत एकदा पूर्ण बघा, म्हणजे आपल्याला पूर्ण पट्टी तुमच्या लक्षात येईल. आणि मध्ये मध्ये आपल्या बोटातला हा दोरा आपल्याला घेत राहावं लागतं. आणि ह्या ह्या ठिकाणी परत आपल्याला अशा दोन साखळ्या करायच्या. दोन साखळ्या केल्यानंतर हे जे चार केलेले आहेत त्याच्या मधोमध परत चार खांब घ्यायचे. मग या ठिकाणी इथं जे आपण चार घेतलेले आहे, तुम्ही इथं सहा घेऊ शकतात, एक घेऊ शकतात किंवा तुम्ही आठ घेऊ शकता. तुम्हाला फक्त आपल्याला मधलं जे आहे तिथं आपल्याला सम घ्यायचे आहेत खांब.
हे या ठिकाणी बघा चार घेतले, परत दोन खांब, दोन साकळ्या आणि परत आपल्याला खांब घ्यायचं. लक्षात राहण्यासाठी मी डबल डबल दाखवतीये. आणि अशा पद्धतीने तुमची चौकटीची जेवढी पट्टी चौकटीला बसेल तेवढी आपल्याला ही पट्टी तयार करून घ्यायची. आपल्या दाराची जी चौकट असते त्यानुसार आपल्याला लांब सडक, आता तुमची तीन फूट आहे, अडीच फूट आहे, साडेतीन फूट आहे, जर प्रत्येकांच्या दाराची साईज वेगवेगळी असते त्या साईजनुसार आपल्याला ही पूर्ण पट्टी तयार करून घ्यायची आणि झेंडूच्या फुलांचं तोरण आपण तयार करणार आहे. आता ही आपण पट्टी आधी आपण पूर्ण तयार करून घेऊ. आता मी ही राहिलेली पुढची पट्टी तयार करून घेते. या ठिकाणी बघा आपली पट्टी पूर्ण तयार झाली. आता जसं आपण स्टार्टिंगला या ठिकाणी खांब घेतले होते त्याचप्रमाणे आता इथं सुद्धा आपण खांब घेणार आहे. तर या ठिकाणी बघा लास्टला आपण असे दोन घेणार साकळ्या. त्यानंतर प्रत्येक खांबमध्ये आपल्याला एक खांब तयार करायचा. त्यानंतर मध्ये जी साखळी आहे तिथं पण एक खांब घ्यायचा. आता इथं तीन झाले आणि हे मधले जे चार खांब घेतले होते त्याच्यामध्ये एक एक आपण असे खांब घेणार. पूर्ण आपली पट्टी तयार झाली. मग इथं आता आपल्याला एक लास्टला एक साखळी घ्यायची आणि लॉक करायचं. अशा पद्धतीने आपण तोरणसाठी, झेंडूच्या फुलांच्या तोरणसाठी ही पट्टी तयार केली चौकटीची. तर बघा आपली पट्टी किती छान झाली, दोन्ही साईडनी बंद आपण अशा पद्धतीने केली. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, तोरणसाठी आपण ही पट्टी तयार केलेली, तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. जे कोणी नवीन आहेत आत्तापर्यंत अंजली स्पेशलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व मैत्रिणींचे धन्यवाद.